लालबागचं राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेक लोक आवर्जून जात असतात. तर कधी कधी अशी गर्दी असते की चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण होते. तर या संपूर्ण व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतंय लालबागच्या राजाच्या चरणी श्रीमंत भाविक आणि सर्वसामान्य भाविक आपल्याला पाहायला भेटतात. श्रीमंत भाविक हे डाव्या साईडच्या पायावरती नतमस्तक होऊन आपले सेल्फी काढण्यामध्ये व्यस्त आहेत, तर उजव्या बाजूच्या साईडला गरीब जे सर्वसामान्य व्यक्ती आहेत ते पायावरती नतमस्तक होऊन आशीर्वाद घेताना पाहायला भेटतात. तर यामध्ये फरक आपल्याला पाहायला भेटतो तो म्हणजेच ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्य भक्त आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना ज्या पद्धतीनं ढकलून लावण्यात येत आहे ते खरोखरच एक निंदनीय आहे. कारण सर्वसामान्यांना ज्या पद्धतीने ढकललं जातं आहे खरोखरच काही किंमतच नाही अशा पद्धतीनं त्यांना धक्का मारून बाहेर काढलं जात आहे, कारण ते पायावरती जास्त वेळ नतमस्तक होऊ नये म्हणून. तर डाव्या बाजूला आपल्याला पाहायला भेटते जवळजवळ एकच फुटाचं अंतर असेल आणि त्यामध्येच डाव्या साईडला जे श्रीमंत लोक आहेत, जे पैसेवाले लोक आहेत त्यांना VIP दर्शन दिलं जातं, परंतु त्यांना कोणत्याही पद्धतीची पोझिशन, कोणत्याही पद्धतीचा फोटो काढण्यासाठी त्यांना परमिशन आहे. पायावरती किती वेळ ते नतमस्तक होऊ शकतात, किती वेळ ते दर्शन घेऊ शकतात आणि किती पोज देऊन ते आपले फोटो काढू शकतात, अशा प्रकारचा इथं आपल्याला भेदभाव पाहायला भेटतोय. तर काही लोकांनी यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे, श्रीमंतांना वेगळा न्याय, गरिबांना वेगळा न्याय असं का, किंवा सर्वसामान्य लोकांना वेगळा न्याय आणि श्रीमंतांना वेगळा न्याय असा न्याय का असतो, असा प्रश्न निर्माण होतो. तर काहींनी म्हटलंय सर्व गणेश मंडळामध्ये अशा प्रकारचं कृत्य VIP pass चालतो आणि सर्रासपणे मुंबईमध्ये सेलिब्रिटींचा गणपती अशा पद्धतीचा फेस्टिवल होऊन गेला आहे. तर सर्वसामान्यांना कोणत्याही प्रकारची चांगल्या पद्धतीची वागणूक दिली जात नाही. तर या संपूर्ण प्रकरणावर अनेक लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतंय, तुमचं काय मत काय आहे, नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.